वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. धांद्री येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. बागलाण तालुक्यातील धांद्री येथे प्रजासत्ताक दिनाचे ग्रामपंचायत ध्वजारोहण सरपंच नंदुभाऊ सोनवणे यांच्या हस्ते तर ध्वजपूजन स्वप्नील मोरे, निंबाबाई सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ ध्वजारोहण अभिमान बस्ते, विश्वास चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. भगवान विश्वकर्मा यांचे पूजन योगेश चव्हाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ ध्वजारोहण बाबा बाळासाहेब चव्हाण, गजानन मोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. तर भगवान एकलव्य यांच्या पुतळ्याचे पूजन भारमल माळी, राजेंद्र बत्तीसे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत चव्हाण यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महेश चव्हाण, वंदना चव्हाण, कल्पना चव्हाण, सोसायटी चेअरमन जयश्री पवार, बाळासाहेब भामरे, नितीन चव्हाण, शिवाजी चव्हाण, कारभारी अहिरे, राजेंद्र चव्हाण, राजाराम चव्हाण, सोपान चव्हाण, अशोक चव्हाण सह धांद्री गावाचे तलाठी साळुंके तात्या, कल्पेश अमृतकार, सुभाष बच्चाव, गणेश लांडगेसह प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, नाशिक ग्रामीण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.